बातमी आहे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्याची. मोहोळ तालुक्यामध्ये काल आणि आज दोन दिवस हाय व्होल्टेज ड्रामा झाला. तिथली अनगर या छोट्याशा गावची नगर परिषद तुफान चर्चेमध्ये आली आणि याचं कारण म्हणजे तिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ठरल्या उज्ज्वला थिटे आणि या थिटे साध्या नाही आल्या अर्ज भरायला, तर अर्ज भरायला पोलीस संरक्षणात आल्या, त्याही पहाटे. इतकी सगळी काय भीती होती आणि काय सगळ्या अडचणी होत्या सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघा, अनगर हे गाव येतं मोहोळ तालुक्यामध्ये, जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर ते अनगर अगदी वीस ते पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे, पण या रस्त्यात ट्रॅफिक जाम सुरू झाला. बरं, अनगरला जाणाऱ्या सगळ्या रस्त्यांवरती तो ट्रॅफिक जाम होता आणि त्यामुळे उज्ज्वला थिटेंना तिथपर्यंत पोचू दिलं नाही असं त्यांचं म्हणणं होतं. अखेर त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या, पोलीस बंदोबस्ताची मागणी केली, वारंवार त्या मागणी करत होत्या, मात्र दाद दिली जात नव्हती. अखेर त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि शेवटी पोलीस संरक्षण त्यांना देण्यात आलं आणि आज म्हणजे सोमवारी पहाटे पाच वाजता शस्त्रधारी पोलिसांचा बंदोबस्त घेऊन या महिलेने नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरला. आणि हे किती वेगळं आहे की एखाद्या व्यक्तीला लोकशाहीमध्ये जिथे आपण सुरक्षित आहोत असं म्हटलं जातं, महिला सुरक्षेचे धोरणं आणले जातात, तिथे एका महिलेला शस्त्र घेऊन पोलीस घेऊन नगराध्यक्ष पदाचा लोकशाहीच्या निवडणुकीचा फॉर्म भरावा लागतो. सगळं प्रकरण सांगतेय, अनगर हे गाव राष्ट्रवादीतून नुकतेच भाजपमध्ये आलेले माजी आमदार rajan patil यांचं मूळ गाव आहे. साहजिकच गेले अनेक वर्ष rajan patil यांच्या घराची सत्ता ही तिथल्या नगर परिषदेवरती आहे, एक हाती सत्ता आहे, इतकंच नाही तर बिनविरोध सत्ता आहे. यावेळेसच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर rajan patil यांच्या सूनबाई असलेल्या प्राजक्ता पाटील यांनी नुकताच नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरला. बरं, आता प्राजक्ता पाटील यांनी फॉर्म भरलाय, माजी आमदारांचं गाव आहे, त्यांच्याच घरातल्या महिलेने फॉर्म भरलाय, त्यामुळे निवडणूक बिनविरोध होणार अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं. एकूण सतरा जागा होत्या, सतरा जागेवरती सतरा उमेदवार हे राजन पाटलांचेच होते, त्यामुळे तिसऱ्या उमेदवारांनी फॉर्मच भरला नव्हता. निवडणूक बिनविरोध होणार, जल्लोष वगैरे करायची तयारी सुरू झाली आणि तिथेच खरं तर माशी शिंकली. भाजपच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांकडनं एबी फॉर्म देण्यात आला नगराध्यक्ष पदाचा उज्ज्वला थिटे यांना आणि उज्ज्वला thite patil अचानक ॲक्टिव्ह झाल्या. मागच्या दोन दिवसापासून उज्ज्वला thite patil या अनगर नगर परिषदेच्या निवडणूक कार्यालयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होत्या, मात्र त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. आता बघूया पहिल्यांदा उज्ज्वला thite patil कोण आहे, तर त्या मूळच्या अनगर गावच्याच आहेत. निवडणुकीच्या कारणावरनं थिटे पाटील आणि माजी आमदार असलेले rajan patil यांच्यामध्ये काही वाद सुद्धा झाला होता, तो वाद विकोपाला गेला आणि त्यानंतर थिटे पाटील यांना गाव सोडून जाण्याची वेळ आली. मात्र अनगर नगर परिषदेची निवडणूक लागल्यापासून आणि विशेषतः नगराध्यक्षपदाची निवडणूक लागल्यापासून थिटे पाटील लढणार का अशी सुद्धा चर्चा होती. त्या पुन्हा एकदा राजकारणामध्ये सक्रिय झाल्या आणि दोन दिवसापासून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याचा त्यांनी प्रयत्न सुरू केला. मात्र तिथे जाताना त्यांना वारंवार अडचणी येत होत्या. अखेर त्यांनी अर्ज भरलेला आहे.
अनगरला जाण्याला चार ते पाच मार्ग आहेत. वाफळे मार्ग, देवडी मार्ग, आणि हिवरे मार्ग, यावली मार्ग आणि या नरखेड मार्गे जर म्हणलं तर भोपले या गावावरून प्रत्येक ठिकाणी माझ्या अठरा पगड जाती धर्माच्या बांधवांना, महिलांना उभं केलं गेलेलं आहे. त्यांना तिथे सहा दिवस झालं बसवून ठेवलं गेलेलं आहे. त्यांचा रोजगार त्यांना दिला जातोय, पण दोन मिनिट लक्षात घ्या, प्रत्येक शेतकऱ्याच्या मध्ये त्या माया त्या माऊली कामाला जात होत्या. प्रत्येक शेतकऱ्याच्या पिकाचं आज नुकसान होतंय, कारण
नाही, पण का उभं केलंय, कशासाठी हे सगळं सुरू आहे?
हे फक्त अनगर नगर पंचायत बिनविरोध होऊ नये म्हणून हा पूर्णपणे त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे. प्रशासन अनगरमध्ये जाऊन थांबले आणि इथं मी तशीच आहे. आज राज्याच्या गृहमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना मला फक्त हाच प्रतिप्रश्न करायचा आहे की तुम्ही लाडकी बहीण म्हणून योजना आणलेली आहे, पण ही लाडकी बहीण आज मरणाच्या दारात आहे. तिला काय निवडणूक लढण्याचा अधिकार नाहीये का? ती आज तिथं फॉर्म भरायला गेली असता rajan patil नव्यानं तुमच्या पक्षामध्ये त्यांची नियुक्ती तुम्ही करून घेतलेली आहे. ते जर एका विधवा महिलेवर एवढा अन्याय करत असतील, अहो बिनविरोधच करायचे ना तुम्हाला, असंही ते छाननीमध्ये बादच होणार आहे, तर कायदेशीररित्या त्याला येऊ द्या ना तिथं.
मात्र यामध्ये सुद्धा खरं तर अनेक प्रकारचं राजकारण समोर आलं. असं म्हटलं जातं की विधानसभा निवडणुकीच्या वेळी थिटे पाटील यांनीच rajan patil यांच्यावरती अनेक आरोप केलेले होते. त्याचा राजकीय उपयोग जो आहे तो पाटलांच्या विरोधकांनी केला आणि पाटलांचे समर्थक असलेले यशवंत माने यांचा पराभव झाला आणि त्याचाच कुठेतरी राग हा rajan patil यांच्या मनामध्ये आहे. त्यातच त्यांच्या सुनबाई असलेल्या prajakta ajinkyarana patil यांनी भाजपकडनं अर्ज भरलेला होता. नुकतेच पाटील भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे स्वतःच्या गावची निवडणूक तर भाजपला म्हणजे जिंकून द्यायचीच आणि घरातल्या महिलेचा प्रवेश करायचा यावरती ते ठाम होते. मात्र त्यांचे हे सगळे मनसुबे जे आहेत ते ujwala thite patil जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांनी निवडणुकीमध्ये अर्ज भरून एक प्रकारे धुळीस मिळवले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि या सगळ्यावरती आता राजकारण पेटताना दिसतंय. खरं तर गाव छोटं आहे पण राजकीय चर्चा ज्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. rajan patil आपल्या प्रतिक्रियेमध्ये म्हणतात की अनगरची निवडणूक जी आहे ती अनेक काळ बिनविरोध होत होती, मात्र आपलं राहिलं आहे ते सगळं जाईल, त्यामुळेच या मंडळींनी निवडणूक लावली. दुसरा कोणताही विषय नसल्यामुळे असे बिनबुडाचे आरोप करतात. माध्यम प्रतिनिधींनी अनगर परिसरातील सर्व जाती धर्मातल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घ्याव्यात आणि त्यानंतर इथे गुंडगिरी आणि दादागिरी आहे का हे कळेल. राजकीय मंडळींनी बाहेरचं पार्सल आणून या ठिकाणी त्याच गावाशी काही संबंध नाही, बाहेरचे माणसं आणून कटेट उमेदवारी देऊन निवडणूक लावण्याचा प्रयत्न केला आहे. दोन तारखेला जनता जनार्दन दाखवेल कुणाचं किती पाणी आहे. आणि आता या सगळ्यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेले राजू खरे हे सुद्धा आता रिंगणात उतरलेले आहेत. आणि राजू खरे काय म्हणतायत तर ujwala thite या अनगर येथील पाटलाच्या सुनबाई आहेत. त्यांची जवळपास तीस ते पस्तीस एकर जमीन होती. त्यांच्यावर या ठिकाणी प्रचंड अन्याय झाला. मी सुद्धा दोन पोरींचा बाप आहे. एका महिलेला अनगर सोडून जाण्याची वेळ आली. ती तिची तक्रार घेऊन आमदार यशवंत मानेंकडे गेली. त्या महिलेला न्याय न देता खोटे नाटे आरोप केले गेले. अशा पद्धतीचं भाषा जी आहे तर ती राजू खरे यांनी मांडलेली आहे. त्यामुळे गाव खरं तर छोटं आहे पण आता प्रचंड चर्चेमध्ये आलेलं आहे. असं म्हटलं जातं की अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष असलेले उमेश पाटील यांच्या मध्यस्थीनुसारच ujwala thite यांना नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उतरवलं गेलं.
मात्र एकीकडे माजी आमदार आहेत आणि त्यांना भाजपसारख्या सत्तेमध्ये असलेल्या पक्षामध्ये आता ते गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना तिकडनं बळ आहे आणि समोर त्यांच्या त्यांच्याच खरं तर युतीमधल्या पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधल्या एका महिलेने आव्हान दिलेलं आहे. ह्या सगळ्यामध्ये काय होणार, अनगर नगर परिषदेमध्ये काय होणार आणि आज जे काही सगळं घडलेलं आहे, महिला खरंच राजकारणामध्ये तितके त्यांना समान भूमिका दिली जाते का, ताकद दिली जाते का, की महिलांना दाबण्याचा प्रयत्न होतो, या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की बोला. मला तुमच्या कमेंट वाचायच्या आहेत. पुन्हा एकदा येऊ, अनगरवरती पण बोलू. ही संपूर्ण निवडणूक होईपर्यंत आपण वेगवेगळ्या राजकीय विषयांवर बोलणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. बातमी आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.